नमस्कार मित्रांनो, आज अ, विंचूर कांदा मार्केटला आहे. तर अ, बघू आता आजची मार्केटची काय परिस्थिती आहे. दाखवून देतो आता तुम्हाला. दोन लाईनीच लिलाव झालाय, पुढं खादीची लाईन झाली, आता इथं ही झाली. बघू आता इथं शेतकरी आहेत काय नाही. अ, गोल्टी काय भाव गेली पाहुणे? तीनशे रुपये. कुठली गाडी? मानोरी. आज मार्केट डाऊन वाटतो. किती ना दिवस झाले? दोन तीनशे रुपये. अ कोणाची गाडी?
काय हो?
काय भाव गेली? पंधराशे पंधरा. काल होते का अनिल कांदे?
ए पाहून दहा दे ना परत.
ही तुमची आहे का? काय भाव गेली? पंधराशे वीस. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय नंबर? काय नंबर? आज अं, दोन तीनशे ना डाऊन आहे. पाहुणे काय भाव गेले? हा, सोळाशे. कुठली गाडी आहे? मानोरी. आज डाऊन आहे बरं का बऱ्यापैकी मार्केट. तुमची गाडी पाहुणे काय भाव गेली?
सतरा भाव.
सतरा बावन्न. कुठली आहे? धारणगाव.
कोणता चॅनल आहे?
चॅनल युट्यूब आहे. ही कोण आहे तुमची गाडी? या ना पुढे, या ना थोडे.
याच्या पुढे बार जीव गेला.
नाही नाही, हा तेच तर दाखवायचंय आपल्याला.
काय दाखी एक हजार बावन्न रुपये.
काय भाव गेले सांगा. हे बघा, हे कांदे एक हजार बावन्न गेले. बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी. कुठले भावने?
नेवरगाव.
नेवरगावची गाडी. बाबा तुमची गाडी काय भाव गेली? हा, एक हजार ऐंशी. मार्केट कमी झालं ना? दोन तीनशे ना कमी वाटतंय आज मार्केट. हा, काल काय होती रेंज? एकोणावीसशे पर्यंत. आज सोळा सतरा पर्यंतच गेले असं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं, ही होती आजची मार्केटची अपडेट. आज दोन तीनशे रुपयांना मार्केट कमी होईल. अं, काल एकोणावीसशे पर्यंत होत, आज शेतकरी सांगू राहिले. आज सतरा अठरा शेवट आहे आणि सरासरी अकराशे बाराशे तेराशे रुपये न काढेले. तर रोजच्या अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल Kalakar Nitin. धन्यवाद.